नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi news. आज आपण रहाटगाव या ठिकाणी आलेलो आहोत. पैठण तालुक्यातील रहाटगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत आणि अवस्था तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मोसंबीची जी रोपे, जी बाग आहे त्यांनी लावलेली, गेल्या 3 वर्षापासून त्याची मेहनत चालू होती आणि चालू वर्षी पाऊस न पडल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याची बाग ही उद्ध्वस्त झालेली आहे. पाणी नसल्यामुळे ही अडचण निर्माण झालेली आहे. ही खरं तर वाईट अवस्था शेतकऱ्याच्या पदरामध्ये आहे आणि त्या शेतकऱ्यांकडूनच आपण त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी रहाटगाव शिवारामध्ये आपण सध्या आहोत आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता, या बाजूला पाहू शकता तुम्ही की झाडं कशा पद्धतीनं वाळलेली आहेत आणि या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत. मामा, काय नाव?
वसंत विलास मिसाळ.
रहाटगावचे.
हा, नमस्कार. हो हो सर.
आणि किती दिवसापूर्वी लावलेले आहेत हे झाडं?
3 वर्ष होऊन गेले सर झाडाला.
बरं, याला जगवण्यासाठी आपल्याकडे पाण्याची काय व्यवस्था होती?
आधी पाणी होतं, आता पावसामुळं पाणीच नाही राहिलं. आम्ही टँकरना पाणी घालायचा प्रयत्न केलं तरी नाही जमलं ते.
आणि इकडून ब्रह्मगव्हाण उपसा सिंचनचा काही फायदा तुम्हाला होतोय का?
नाही.
ब्रह्मगव्हाण उपसा सिंचनाचे प्रकल्प जो राबवण्यात आलेला आहे त्याचा काही फायदा होतोय?
नाही होत. ते जर झाला तर झाडच नसते गेले आमची.
किती दिवसापासून त्या प्रकल्पाचं काम चालू आहे?
त्याचं 2 वर्ष, 3 वर्षापासून चालू आहे.
3 वर्षापासून चालू आहे.
हो.
आता सध्या तुम्हाला सिंचनासाठी बोर आहे का विहीर?
विहीर आहे.
विहीर आहे. विहीरला पाणी अजिबात नाही?
प्यायपुरतं आहे.
थोडंसं पाणी आहे.
हो.
या ठिकाणी शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की विहिरीला पाणी अजिबात राहिलेलं नाही आणि ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन जो प्रकल्प आहे गेल्या 3 वर्षापासून त्या प्रकल्पाचं काम चालू आहे, परंतु तो पूर्ण न झाल्यामुळे, तो स्थगित असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला त्याचा काहीही फायदा झालेला दिसत नाही आहे. त्यांचेच चिरंजीव या ठिकाणी आहेत. काय सांगाल, ही अवस्था अशी झालेली आहे?
ते कसं आहे, कसं बघणार आता हे? पाणी नाही, काही नाही. 3 वर्ष झाले झाडे लावून, काहीच फायदा नाही. तिकडे एवढं सिंचन उपसा झाला, तिकडे सुद्धा पाणी भेटत नाही आम्हाला. काय करणार?
या प्रकल्पाचा काहीच फायदा झाला नाही?
काहीच फायदा नाही.
तुमचं काय नाव?
माझं नाव राजेंद्र वसंत मिसाळ.
राजेंद्र वसंत मिसाळ यांचं असं म्हणणं आहे की ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन जर प्रकल्प झाला असता तर त्या प्रकल्पाचा फायदा झाला असता. मग आपल्याकडे बोरवेल आणि विहीर याला अजिबातच पाणी नाही?
लगेच पाणी नाही.
काय शासनाला काय मागणी आहे?
शासनाने आम्हाला मदत करावी, आमचं एवढं फार नुकसान झालं आहे.
मिसाळ यांचं असं मत आहे की शासनाने याचा पंचनामा करावा व रीतसर पद्धतीने पाहणी करून त्याचा फायदा त्यांना मिळवून द्यावा. आपण पाहू शकता, या बाजूला कॅमेरा करा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की झाडांची अवस्था कशी झालेली आहे. गेल्या 3 वर्षापासून शेतकऱ्याने याला जीव लावलेला आहे आणि आपली जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ती सगळं शेतीवर आधारभूत आहे. त्यामुळे ही अवस्था तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची कशी झालेली आहे. या ठिकाणी ही दयनीय अवस्था शेतकऱ्यांची झालेली दिसते आणि याचा पंचनामा शासनाने रितसर करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. दैनिक Janhit मराठीसाठी कॅमेरामॅन विजयसह मी KB Shaikh. धन्यवाद.